नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नाफेडची आणि NCCFची कांदा खरेदी सुरू होऊन जवळपास 3 आठवड्याचा कालावधी हा झालेला आहे. नाफेड आणि NCCFला 31 जुलैपर्यंत प्रत्येकी 1.5 लाख मेट्रिक टन असं एकूण 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट हे होतं. मात्र आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना असे प्रश्न असतील की आतापर्यंत नाफेड आणि NCCFची किती कांदा खरेदी ही झालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती पाहणार आहोत. आतापर्यंत नाफेड आणि NCCFने किती कांदा खरेदी केलेली आहे आणि त्यांना जे 31 जुलैपर्यंत लक्ष दिलं होतं ते म्हणजे 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं हे पूर्ण झालं का किंवा मित्रांनो अजून पूर्ण व्हायत वेळ आहे, या सर्वांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, 28 जुलैपर्यंत मित्रांनो बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की नाफेड आणि NCCFला 31 जुलैपर्यंत प्रत्येकी 1.5 लाख असं एकूण 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट हे सरकारकडून देण्यात आलं होतं. मात्र आपण जर पाहिलं की आता 28 जुलैपर्यंत नाफेड आणि NCCFने किती कांदा खरेदी केली, तर मित्रांनो बघा, नाफेड आणि NCCFने असं दोघां मिळून सुमारे 1.5 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही केलेली आहे. म्हणजे अजूनही नाफेड आणि NCCFला सुमारे आणखीन 1.5 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करायची आहे. मात्र जो कालावधी आहे हा आता संपण्यात आलेला आहे. म्हणून आता बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना असा प्रश्न असेल की आता 31 जुलैला नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही बंद होऊ शकते का? मित्रांनो बघा, नाफेड आणि NCCFचे अधिकारी आता जे नाफेड आणि NCCFची कांदा खरेदीसाठी तारीख वाढवून घेण्यासाठी सध्या आता केंद्र सरकारजवळ त्यांची ती बोलणी सुरू आहे. आणि नाफेड आणि NCCFच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता येणाऱ्या काळात त्यांना तारीख ही वाढवून मिळून शकते आणि आता येणाऱ्या काळात जर ही तारखेत वाढ झाली तर नाफेड आणि NCCF जो राहिलेला 1.5 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी आहे ही पूर्ण करतील. मित्रांनो बघा, महाराष्ट्रात सुमारे 44 केंद्रावर ही जी आहे ही नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही चालू आहे आणि या 44 संस्थांपैकी सुमारे 38 खरेदी केंद्र हे एकट्या नाशिक जिल्ह्यात आहे आणि बाकीचे जे खरेदी केंद्र आहेत मित्रांनो, हे इतर जिल्ह्यात आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर जुन्नर आहे, संगमनेर आहे, पारनेर आहे, वैजापूर आहे आणि संगमनेर असे मित्रांनो हे खरेदी केंद्र आहेत. आणि आपण जर नाशिक सोडून जर वेगळ्या जिल्ह्यांमध्येही जर नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीचं जर बघितलं तर मित्रांनो काही फरक नाही आहे. असेच वांदे इतर जिल्ह्यातही नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीचे आहेत. मित्रांनो बघा, 26 जुलै अखेर नाफेडने 81,000 मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली आणि त्यासोबतच NCCFने 70,000 मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली. अशी एकूण 1.5 लाख मेट्रिक टनपर्यंत या दोघांची कांदा खरेदी ही 26 जुलैपर्यंत झालेली आहे. आता मित्रांनो बघा, आपण जर जून महिन्यात पाहिलं, मे महिन्यात पाहिलं तर शेतकऱ्यांना नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीची मोठ्या प्रमाणात होती. मोठ्या प्रमाणात शेतकरी ही नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी कधी सुरू होणार याची वाट ही पाहत होते. मात्र जेव्हा नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी सुरू झाली तेव्हा मात्र शेतकऱ्यांनी नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीकडे पाठ फिरवली. बघा, याचं कारण काय? तर बघा, सध्या नाफेड आणि NCCFचा जो दर आहे हा बाजार समित्यांमध्ये जो दर चालू आहे एवढाच आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जी अपेक्षा होती ती म्हणजे 2000 रुपये, 2500 रुपये या दराची नाफेड आणि NCCFकडून. आता त्यांचा हा अपेक्षा भंग झाल्यामुळे कुठंतरी नाफेड आणि NCCFकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे आपल्याला दिसून येते. बघा, आता अजून 1.5 लाख मेट्रिक टन कांद्याची नाफेड आणि NCCFला कांद्याची खरेदी करायची आहे आणि त्यांना शेतकरी ही आपल्याकडे वळवण्यासाठी उपाययोजना कराव्या लागतील. पण ह्या उपाययोजना तर जाऊ द्या, नाफेडने जो कांदा खरेदीचा दर आहे याच्यातच 50 रुपयांची घट केली. बघा, आता 26 जुलैला नाफेडने कांद्याचा नवीन दर जाहीर केला आणि हा दर आहे 1465 रुपये. यापूर्वी जो नाफेडने कांदा खरेदीचा दर जाहीर केला होता तो होता 1515 रुपये, म्हणजे मागील दराच्या तुलनेत 50 रुपयांची घट ही दरात केली. आता आपण जर बाजार समित्यांमध्ये पाहिलं तर आता बाजार समित्यांमध्ये कांद्याला दर मिळत आहे सरासरी जर आपण पाहिलं तर 1300 रुपये, 1350 आणि 1400 रुपये. चांगला जर कांदा असेल तर त्याला 1500 रुपयापर्यंतही दर मिळत आहे. मात्र आपण साधारण दर पकडूया 1350 रुपये, 1350 रुपये. आता त्यानंतर जर तुम्हाला नाफेड आणि NCCFला जर कांदा विक्री करायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतात. आणखीनही काही मित्रांनो अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या कराव्या लागतात. आता जर सर्व ह्या भानगडी करून जर शेतकऱ्यांना 50 आणि 60 रुपये जर शिल्लक मिळत असतील तर ते शेतकरी कशाला नाफेड आणि NCCFला कांदा विक्री करतील? ते डायरेक्ट आपला कांदा हा थेट बाजार समितीत विक्री करतील.
म्हणून मित्रांनो, ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे शेतकरी हे नाफेड आणि NCCFला कांदा खरेदी करण्याच्या जागी बाजार समित्यांमध्येच आपला कांदा हा विक्री करत आहेत. म्हणून आता याच्यावर नाफेड आणि NCCFने लक्ष हे केंद्रित करायला पाहिजे, सरकारनेही याच्यामध्ये लक्षही द्यायला पाहिजे. आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सध्या जे 1400-1500 रुपयापर्यंत जे दर नाफेड आणि NCCF देत आहे याच्यात वाढ करायला पाहिजे, जेणेकरून मित्रांनो 200 रुपये 300 रुपये बाजार समित्यांपेक्षा जास्त दर जर हा नाफेडने NCCFने जर शेतकऱ्यांना दिला तर त्यामध्ये शेतकरीही आपला कांदा हा नाफेड आणि NCCFला विक्री करतील आणि त्यासोबतच त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही दोन पैसे जास्त हे उरतील. आणि सध्या जे नाफेड आणि NCCFचं जे 3 लाख मेट्रिक टन कांद्याचं उद्दिष्ट आहे आणि हे सध्या पूर्ण झालेलं नाही आहे. नाफेड आणि NCCFने जर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाढीव दर दिला तर त्यांचं हे उद्दिष्टही पूर्ण होऊ शकेल. मित्रांनो, यावर तुमचं मत काय? तुम्हाला याविषयी काय वाटते? नाफेड आणि NCCF आपलं 3 लाख मेट्रिक टन कांद्याचं उद्दिष्ट हे पूर्ण करणार का? हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. आणि हो, आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत यांच्याजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद.